नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबडी. मित्रांनो, ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता तुम्हाला आर टी ओमध्ये जाण्याची गरज राहिलेली नाही. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपलं भारत सरकार यांनी एक जूनपासून नवे नियम लागू करण्यात आलेले आहेत. नेमकी कोणते नवे नियम लागू होणार आहेत, त्यासाठी किती पैसे मोजावे लागणार आहेत, याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, एक जूनपासून लागू होणार नवे नियम. ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता आर टी ओत जाण्याची गरज राहिलेली नाही. नवी दिल्ली, वाहन चालवण्यासाठी आवश्यक असणारे ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी आत्तापर्यंत आर टी ओत जाऊन ड्रायव्हिंग टेस्ट देणे आवश्यक होते. परंतु आता आर टी ओत न जाता ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांमध्येच ही टेस्ट देता येणार आहे. म्हणजेच या अगोदर जे होते ते टेस्ट द्यायला तुम्हाला आर टी ओला जायच्या चकरा मारायला लागत होत्या, ते आता चकरा मारणं इथं बंद होणार आहेत आणि तुम्ही टेस्ट जे आहे ते तुम्ही ड्रायव्हिंग प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये जे आहे ते इथे तुम्ही देऊ शकणार आहात. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केलेले नवे नियम एक जूनपासून लागू होणार आहेत. त्याशिवाय मंत्रालयाने जारी काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते इथे केलेले आहेत. ते पुढे इथे तुम्ही बघू शकता. किती शुल्क लागणार आहे ते तुम्ही इथे बघू शकता. लर्निंग लायसन्ससाठी जर बघितले तर दीडशे रुपये इथे तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर लर्निंग लायसन्सची चाचणी शुल्क जर बघितली तर पन्नास रुपये इथे तुम्हाला लागणार आहेत. ड्रायव्हिंग टेस्ट शुल्क जर बघितली तर तीनशे रुपये इथे तुम्हाला लागणार आहेत. ड्रायव्हिंग लायसन्सचे जर फी बघितली तर दोनशे रुपये इथे लागणार आहे आणि लायसन नूतनीकरण जर करायचे असेल तर दोनशे रुपये लागणार आहेत. दुसऱ्या वाहनाचे अतिरिक्त लायसन जर काढायचे असेल तर पाचशे रुपये इथे तुम्हाला लागणार आहेत. ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रासाठी नवे नियम जे आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. किमान एक एकर भूखंड आवश्यक असणे इथे आवश्यक आहे. चार चाकीसाठी दोन एकरपर्यंत असणे आवश्यक आहे. दुसरं जर नियम बघितलं तर ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी पुरेशी सुविधा जी आहे ती इथे देण्यात यावी असे पण इथे सांगण्यात आलेले आहे.
प्रशिक्षक हा किमान बारावी उत्तीर्ण व पाच वर्षाचा अनुभव असावा. म्हणजे ज्यांना ड्रायव्हिंग टेस्टची संस्था ज्यांना सुरू करायची आहे तो किमान बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे आणि पाच वर्षाचा अनुभव जो आहे तो इथं असणं बंधनकारक राहणार आहे. हलक्या वाहनासाठी चार आठवड्यात एकोणतीस तासांचे प्रशिक्षण, आठ तास थेरी, एकवीस तास प्रात्यक्षिक अशा स्वरूपात इथे प्रशिक्षण जे आहे ते राहणार आहे. अवजड वाहनांसाठी जर बघितलं तर सहा आठवड्यात एकोणचाळीस तासांचे प्रशिक्षण, आठ तास थेरी आणि एकतीस तास प्रात्यक्षिक अशा स्वरूपाचे प्रशिक्षण जे आहे ते इथं राहणार आहे. आणखी कोणते नवे नियम लागू होणार आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. तर नवे नियम जर बघायला गेले तर जुने वाहन बाद करण्यात येणार आहे. म्हणजेच पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारे सुमारे नऊ लाख जुने सरकारी वाहने सेवेतून बाद ठरवण्यात येणार आहेत. दुसरा जर नियम बघितला तर कठोर दंड म्हणजेच काय, तर वाहन चालक अल्पवयीन आढळल्यास तब्बल पंचवीस हजाराचा दंड जो आहे तो ठोकावला जाणार आहे. म्हणजेच काय, जर अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा किंवा मुलगी यामध्ये जर वाहन चालवताना आढळले तर त्यांना इथं दंड जे आहेत ते आकारले जाणार आहेत. तसेच त्यास पंचवीसव्या वर्षापर्यंत लायसन दिले जाणार नाही असे इथं म्हणण्यात आलेलं आहे. तसेच वाहन चालकांची नोंदणी जी आहे ती इथं रद्द केली जाईल. म्हणजे जो काही वाहन मालक आहे त्याची नोंद जी आहे ती इथं नोंदणी रद्द केली जाणार आहे. तिसरा जर नियम बघितला तर सुलभ अर्ज प्रक्रिया, नव्याने ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे. वाहनाच्या प्रकारानुसार मोजकेच कागदपत्रे जे आहेत ते इथे तुम्हाला आता लागणार आहेत. कागदपत्रे सादर करा ऑनलाईन. आर टी ओशी संबंधित विविध कामांसाठी जर तुम्हाला बघायचं असेल तर परिवहन dot G O V dot in या वेबसाईटला तुम्ही किंवा या संकेतस्थळाला तुम्ही भेट जी आहे ती इथे देऊ शकता. ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. विशेष म्हणजे कागदपत्रे सादर करण्यासाठी व डाय ड्रायव्हिंग टेस्ट देण्यासाठी मात्र आर टी ओ कार्यालयात येण्याची आवश्यकता राहणार नाहीत असे इथे सांगण्यात आलेलं आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.